जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग पस्तीसावा. हनुमंताचे आगमन आणि उड्डाण केवळ भरतानेच पाहिले असे नाही, तर अयोध्येतील अनेक नागरिकांनी सुद्धा हा उडता मारुती पाहिला होता. एक चमत्कारिक मनुष्य पर्वत घेऊन आकाशात उडत असल्याची वार्ता रातोरात अयोध्येत पसरली. राजप्रासादातून खरी माहिती बाहेर पडली तेव्हा अयोध्येत एकच कल्लोळ झाला. त्यांचा होणारा राजा दक्षिणेकडे राक्षसांचा संहार करत होता. अयोध्येची महाराणी शत्रूच्या कैदेत होती. राज्यकारभार पाहणारे भरत नंदीग्रामात शोकाकुल अवस्थेत अश्रू ढाळत होते. श्रीराम काही दिवसातच अयोध्येत परतणार आहेत असे वाटत असताना ही अनपेक्षित वार्ता अयोध्यवासियांना प्राप्त झाली. राम आणि लक्ष्मण हे दोघे बेशुद्ध अवस्थेत लंकेच्या समुद्र किनाऱ्याजवळ पडून होते. रामाच्या पत्नीला अर्थात सीतेला खरे काय आणि खोटे काय हे समजणेच अशक्य होते, कारण राक्षसांची माया तिने वारंवार पाहिली होती. श्रीरामांचे मनोबल कमी करण्यासाठी याच इंद्रजिताने एकदा सीतेच्या चेहऱ्यासमान एक कृत्रिम चेहरा बनवून युद्धभूमीवर फेकला होता. जणू त्याच्या रथामध्ये त्याने सीतेची हत्या करून ते मस्तक युद्धभूमीवर फेकले. इंद्रजिताच्या या कपटाचा परिणामही झाला. श्रीराम काही क्षणासाठी खचले, दुःखी झाले. मात्र सुदैवाने लक्ष्मण आणि विभीषण या दोघांनी इंद्रजिताची चाल ओळखली. हा प्रसंग सीतेला ठाऊक होता. त्यामुळे आता सीतेचे मनोबल कमी करण्याकरता श्रीरामांच्या वधाची वार्ता आपल्याला सांगितली जात आहे असे सीतेला वाटले. मात्र राक्षसगणांचा उत्साह पाहून तिला खरेच श्रीरामांचे काही बरे वाईट तर झाले नाही ना, असा प्रश्न पडला. सीता आणि श्रीराम अगदी काही कोस लांब होते, मात्र लक्ष्मण आणि उर्मिला काही हजार कोस दूर होते. युद्धभूमीवर नेमके काय सुरू आहे याबाबत उर्मिलेला यत्किंचितही कल्पना नव्हती. तिच्यासाठी युद्ध सुरू असणे आणि त्यात लक्ष्मण सहभागी असणे हेच आश्चर्यजनक होते. वनवासामध्ये एखाद्या राक्षसासोबत बंद होणे स्वाभाविक होते, मात्र लक्ष्मण एका साम्राज्याविरुद्ध युद्ध पुकारेल असे उर्मिलेला वाटले नव्हते. किंबहुना अयोध्येत असे कुणालाच वाटले नव्हते. अकस्मात घडलेल्या या घटनेमुळे सर्वच आश्चर्यचकित झाले होते. राजमातांच्या खांद्यावर डोके ठेवून तिन्ही बहिणी अश्रू ढाळत होत्या. राजमातांचे डोळेही कोरडे नव्हतेच. परिस्थिती पुन्हा पूर्वीसारखी होईल अशी सर्वांना आशा असताना परिस्थिती अधिकच बिकट झाली होती. आधी वनवास, आता सीतेचे अपहरण आणि थेट रावणासोबत युद्ध.
असा वनवास ना कुणा नराला लाभला ना भविष्येत लाभण्याची शक्यता होती. इतकी संकटे येऊनही श्रीरामांनी अयोध्येत कोणताही संदेश न पाठवता पितृआज्ञेचे पालन केले. मात्र इकडे अयोध्येत प्रत्येकाला पश्चाताप होत होता. रामाला वनवासात जाण्यापूर्वीच का थांबवले नाही? नव्या वधूला वनवासात पाठवण्यापूर्वी आम्हाला लज्जा कशी वाटली नाही, असा प्रश्न राजमातांना पडला होता. स्वतःला सावरा, प्रसंग अत्यंत बिकट आहे, किंतु या प्रसंगी आपण संयम बाळगायला हवा. कौसल्या तिच्या तिन्ही सुनांना समजावत होती. उर्मिलेचे अश्रू काही थांबत नव्हते. ती ओल्या स्वरात म्हणाली, माता माता, मी यांना एकटंच वनवासात जाऊ दिलं ही माझी चूकच झाली. सुख दुःखात आजन्म एकत्र राहण्याचे वचन मला पाळता आले नाही. त्यांच्यावर ब्रह्मास्त्राचा वार झाला आहे. पण पण मी इथे बसून काहीच करू शकत नाही माता, मी चुकले. तू स्वतःला दोष देऊ नकोस उर्मिले. तू लक्ष्मणासोबत वनवासात जाण्यास तयार होतीस, त्यानेच तुला थांबवले. तू स्वार्थाचा विचार करून ऐश्वर्यात राहिली असतीस तर तुझा दोष असता, पण तू त्याच्या निर्णयाचा आदर करत त्याला वनवासात जाऊ दिले. कौसल्येने उर्मिलेला समजावले. आणि हनुमान लंकेकडे योग्य ती वनस्पती घेऊन गेले आहेतच. त्या औषधामुळे राम आणि लक्ष्मण ताबडतोब बरे होतील. हनुमान असेही म्हणाले की युद्ध जवळपास संपतच आले आहे. श्रीरामांचा विजय होत आहे. काही दिवस संयम बाळगायला हवा. ते तिघे सुखरूप अयोध्येत परततील. सुमित्रेनेही धीर देण्याचा प्रयत्न केला. माता माता, ते तिघे सुखरूप परत येतीलच. मात्र गेले कित्येक दिवस सीतेचा जो छळ झाला असेल त्याला आम्हीच कारणीभूत आहोत. तिला थांबवण्याचा आम्ही साधा प्रयत्नही केला नाही. जे घडत होते ते घडू दिले. कशातही हस्तक्षेप केला नाही. मांडवीनेही दुःख व्यक्त केले. सुमित्रा म्हणाली, भरताच्या पत्रातली ही शेवटची ओळ पुन्हा बघा. तोच आपल्या आशेचा किरण आहे. हनुमान म्हणाले की श्रीराम कोणी सामान्य पुरुष नाही, तर राक्षसांचा संहार हेच त्यांच्या अवताराचे प्रमुख कार्य आहे. याचा अर्थ श्रीराम कोणी लोकोत्तर महात्मा आहेत. आपण हनुमानांचे विधान लक्षात घेतले तर श्रीरामांना काही हानी होईल असा विचार करणे चूक आहे. ब्रह्मास्त्राच्या वाराने घायाळ होणे हा देखील त्यांच्या नियोजनाचाच एखादा भाग असावा. बहुधा श्रीराम ब्रह्मास्त्राच्या शक्तीचा मान ठेवत असावेत. हनुमानांसारखे वीर त्यांच्या सेवेत तत्पर असल्यानेच त्यांनी ही जोखीम पत्करली असावी. ते निश्चितच रावणाचा वध करून आणि सीतेला सोडवून अयोध्येत परततील.
पण पण यांचे काय आई? यांच्याबद्दल हनुमानांनी काहीच माहिती दिली नाही. न जाणे ते युद्धात कितीदा जखमी झाले असतील. त्यांचे घाव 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 भरत असतील ना आई? ते पुन्हा सचेतन झाल्यावर युद्ध करणार आहेत. एका रात्रीत ती जखम भरेल का? त्यांची काळजी घेण्याकरता तिथे तिथे कुणी कुणी वैद्य असेल का? उर्मिला काळजीपोटी बोलत होती. अवश्य असेल उर्मिले. किष्किंधा राज्य हे अत्यंत प्रगत राज्य आहे. त्यांच्याविषयी मी बरेच ऐकून आहे. त्यांच्या जगण्याची आणि युद्धाची पद्धत काहीशी जुनी असली तरी युद्ध कौशल्याच्या बाबतीत ते अत्यंत प्रगत आहेत. वेद संपन्न पंडितांची तिथे ये जा असते. सैन्यदलात वैद्य असतातच, तसे किष्किंधेच्या सैन्यदलातही असतील, सुमित्रा म्हणाली. आणि तू असा विचार कर की किष्किंधेच्या सैन्यदलात हनुमानांसारखे वीर आहेत. हनुमान एक संपूर्ण पर्वत उचलून उत्तरेकडून दक्षिणेकडे नेऊ शकतात, तर ते युद्धात किती संहार घडवू शकतात. त्यांच्या शक्तीपुढे राक्षसांचे काहीच चालत नसेल. ते उत्तरेचे पर्वत दक्षिणेकडे नेऊ शकतात, तर दक्षिणेचे पर्वत उचलून राक्षसांवर फेकूही शकतात. हीच वानर वंशाच्या योद्ध्यांची पद्धत आहे. राक्षसांच्या शक्तीपेक्षा किष्किंधेच्या सैन्याची शक्ती अधिक आहे. कौसल्येचा तर्क ऐकून उर्मिलेचे अश्रू थोडे कमी झाले. ती शांतपणे परिस्थितीचा विचार करू लागली. त्या तिघी बहिणींच्या मनात सीतेबाबत काळजी वाटली. गेल्या काही मासांमध्ये सीतेचा लंकेत अवश्य छळ झाला असणार या विचाराने तिघींचे मन विदीर्ण झाले. पण सीतेला अत्यंत भीषण परिस्थितीत लंकेमध्ये दिवस काढावे लागले असतील. तिच्या परिस्थितीचा विचार करूनही मन हेलावते, श्रुतकीर्ती म्हणाली. तिच्या दुःखाच्या सीमा अधिक रुंदावल्या गेल्या हे सत्यच आहे. राजप्रासादात आलेल्या नववधूला अशा प्रकारची वागणूक इतिहासात कोणत्याही राजकुळाने दिली नसेल. सीतेला योग्य ते सुख आणि ऐश्वर देता न आल्याची खंत या वंशातील प्रत्येक व्यक्तीच्या मनात राहील. इतर सर्व क्षेत्रात कर्तृत्वाची उंच शिखरे पादांक्रात केली तरी हे शल्य सदैव राहील. आमच्या या चारही नववधूंना वेगवेगळ्या अर्थी वनवासच सोसावा लागला. उर्मिला अयोध्येत असली तरी तिचे चित्त दंडकारण्यातच असते हे मी जाणते. तुम्हा दोघींचा तर या प्रकरणात प्रत्यक्ष सहभाग नसतानाही तुमच्या वाट्याला विरह आला. आम्ही एक माता, सासू आणि राणी या तिन्ही भूमिकांमध्ये अपयशी ठरलो. कौसल्येचे तिच्या अश्रूंवर नियंत्रण राहिले नाही. कित्येक वर्ष सुनांनी खंबीर राहावे म्हणून ती स्वतःचे दुःख लपवत होती. आज ते अश्रू रूपात बाहेर पडले.
कौसल्येला धीर देत श्रुतकीर्ती म्हणाली, हनुमानांच्या वाक्याचा आठव करा. श्रीरामांच्या जीवनाचा हेतूच दुष्टांचा संहार करणे असा असेल तर आपण सर्वच त्या दिव्य कार्यात सहभागी आहोत. सीतेच्या, तुमच्या, माझ्या दुःखांमुळे सहस्त्रावधी स्त्रियांचे दुःख संपणार आहे. ऋषीमुनींना यापुढे असुरांचा त्रासही होणार नाही. या विरहामुळे इतके पुण्य प्राप्त होत असेल तर आपण शोक का करावा? श्रुतकीर्तीचे बोलणे ऐकून कौसल्येने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. त्या दुष्ट रावणाची मती भ्रष्ट झाली नसती तर बहुधा ते तिघे आज अयोध्येच्या सीमेजवळ पोहोचले असते. आपण सर्व जुनी वेदना विसरून आनंदाच्या सागरात बुडालो असतो. यामध्ये दोष केवळ रावणाचा आहे, तुमचा नाही, मांडवी म्हणाली. कौसल्येच्या डोळ्यासमोर युद्धाचे चित्र उभे राहिले. त्या रावणामुळे लक्षावधी सैनिकांचेही बळी जात असतील, निष्पाप नागरिक ठार होत असतील आणि असंख्य स्त्रिया विधवा होत असतील. दुष्टांच्या रक्षणासाठी लढणारा शेवटी दुष्ट म्हणूनच ओळखला जातो माता. श्रीरामांच्या बाजूने लढताना मरण आले तर त्या आत्म्याला किमान पुण्यलोकाची प्राप्ती होईल. ज्याचा राजाच स्त्रियांचे अपहरण करणार आहे ते राज्य तरी कसे असेल? सीतेचे हरण करणाऱ्याला एकदा नव्हे शतदा दंडित केले पाहिजे, उर्मिला उद्गारली. होय, सीतेला हात लावणे म्हणजे अयोध्येच्या अस्मितेला हात लावणे. रामाने आणि लक्ष्मणाने युद्ध केले ते योग्यच झाले. रावणासह त्याच्या सहकाऱ्यांना ठार मारणेच योग्य ठरेल, सुमित्रा ठामपणे म्हणाली. आणि सीतेला मी काही दिवसच पाहिले असले तरी तिचा स्वभाव मी हेरला आहे. ती अतिशय सत्शील, पवित्र आणि गुणी आहे. त्या पवित्र आत्म्याला छळणारी व्यक्तीच नष्ट होईल. रावणाचा अंत निकट आला आहे. सुमित्रेने मनोमन प्रार्थना केली. आई, हे युद्ध किती दिवस चालेल? उर्मिलेने पुन्हा ओल्या आवाजात प्रश्न विचारला. मला तरी इथून काय सांगता येईल ग? रावणाचे बहुतांश साथीदार पराभूत झाले आहेत व केवळ इंद्रजित नावाचा वीर शिल्लक आहे, एवढा आपण जाणतो. आपण फार फार असा अंदाज लावू शकतो की रामाचे रावणासोबत लवकरच युद्ध होईल. बहुधा इंद्रजित ठार झाल्यावर लगेच रावण युद्धाकरता रणभूमीवर येईल. तो दुष्ट लवकरात लवकर ठार हो. उर्मिलेचे मन आता दंडकारण्याच्या पलीकडे लंकेकडे धाव घेत होते. मात्र शेवटी ते केवळ मन होते. मनाच्या वेगाने उर्मिलेचे शरीर लंकेकडे जाऊ शकत नव्हते. ती मनोगती उर्मिलेकडे असती तरी तिला लंकेकडे जाता आले नसते, कारण अद्याप चौदा वर्षांचा वनवास संपायचा होता. त्यानंतर लक्ष्मण, सीता आणि श्रीराम अयोध्येत परतले नाही तर उर्मिलाच काय तर भरतही संपूर्ण सैन्यासह लंकेवर आक्रमण करण्यास सज्ज होतेच. उर्मिलेला तिने पंधरा वर्षापूर्वी पाहिलेले मिथिलेचे युद्ध आठवले. एका युद्धामुळे किती हाहाकार होतो आणि मनुष्यबळाचा नाश होतो हे तिने कोवळ्या वयात पाहिले होते. मात्र लंकेमध्ये परिस्थिती काय असेल याची तिला मुळीच कल्पना नव्हती, कारण लंकेमध्ये वानर वंश हा राक्षस वंशाविरुद्ध लढत होता. या दोन्ही वंशांना उर्मिलेने पाहिले नव्हते. शिवाय वनवासात असणाऱ्या पुरुषाची वस्त्रेही अगदी सामान्य असत. त्यामुळे लक्ष्मण कोणत्याही संरक्षण कवचाशिवाय युद्ध लढत असणार या कल्पनेने उर्मिला अधिकच घाबरली.